चार ऑक्टोबर मित्रांनो, आणि चार ऑक्टोबरला माळशिरसमध्ये मोठेवाडी मैदान. आणि मोठेवाडी मैदान मित्रांनो, मैदान तयार नव्हतं. आपण त्या दिवशी बाईट घेतली, मैदान तयार नव्हतं. त्यांनी सांगितलेलं की मैदानाला भरपूर खर्च करणार आहे आम्ही आणि मैदान असं करणार आहे की एक आगळं वेगळं मैदान करणार आहे. आणि रोहित दादा यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे. हे बघू शकता फाट्या, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण दाखवणार आहे फाट्या. तर अं, एक तर आयोजक आहेत, काय सांगचाल मैदानाला किती आता आतापर्यंत किती खर्च आला काय?
आतापर्यंत खर्च सत्तर ऐंशी हजाराच्या पुढे गेला.
सत्तर ऐंशी हजाराच्या.
हा.
बर, अं, तुमचं नाव सांगा प्रथम.
मा बाजीराव पांडुरंग मोठे.
बर, हे मैदान कशा निमित्त घेतलं तुम्ही?
हे रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त.
बर, आता अं, काय सांगचाल या मैदानाबद्दल मैदानाबद्दल काय सांगचाल?
आता मैदानाबद्दल सांगायचं म्हणजे तुम्हाला दिसतंय, मैदान तयार करण्यासाठी बाजीराव मोठे, मामा मोठे, धुळा मोठे यांनी भरपूर कष्ट केले आणि मोठेवाडी ग्रामस्थ पण इथं दोन तीन वेळेस येऊन चक्रा मारून जात होते आणि हे अशा प्रकारे मैदान त्यांनी तयार केलं.
हम्म. बर, आता अं, किती पल्ला आहे, म्हणजे पल्ला किती ठेवलाय काय?
पल्ला पण आठशे फूट ठेवलाय.
बर, पुढे किती अं, प- म्हणजे अं, फाटीच्या पल्ल्याच्या नंतर पुढे किती गाडी पळायला काय केले शेवट?
कच्चेच्या पुढं आपण जवळजवळ हा तिथं म्हणजे
बर, आणि काय लोकांचं म्हणणं आहे की पुढं जरा भरपूर पुढं जरा डांबरे आहे, त्या- त्यासाठी काय केले काय?
नाही, डांबरेसाठी आपण ते लेवल करून घेणार ना डांबरेच्या ह्याच्यापर्यंत.
म्हणजे तेवढीच डांबरी मातीनं हे करणार आहे का तुम्ही?
हा हा मातीनं आपण भरणार आणि ओके व्यवस्थित करून हे करणार.
हम्म. बर, अं, फाटीतलं अंतर किती आहे काय?
फाटीतलं अंतर आहे चौदा फूट आत आत.
बर, नियम नियम वगैरे तुम्ही बघितलंय?
हं? नियम काय? हा, बैलगाडी संघटनेने जी नियम राखून दिलेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने, तेच नियम लागू राहणार या मैदानाला पण.
हम्म. हम्म. बरं, आता पहिलं बक्षीस किती आहे काय?
पहिलं बक्षीस आपले एक लाख रुपये आणि दुसरं एकाहत्तर हजार, तिसरे एक्कावन्न, चौथं एकतीस, पाचवं एकवीस, सहावं पंधरा आणि सातवं दहा हजार.
बर. हम्म. बरं, मैदानाला परवानगी भेटली का?
परवानगी भेटली जवळ.
जवळजवळ परवानगी भेटली म्हणणार तुमचं.
हम्म, भेटली.
बर, आणि आता काय काय वेळेस गाड्या कमी जुळते मित्रांनो, आणि लोकांचं असं पण म्हणणं आहे की बाबा गाड्या कमी जुळल्या तर बक्षिसाच कसं आहे गा
बक्षिसे देणारच. गाड्या कमी जरी जुळल्या तर बक्षिसे देणार.
आपलं काय ते विजू काळे साहेब आहेत मित्रांनो, अं, सरपंच आहेत. तर अं, काय ह्या मैदानाविषयी काय सांगचाल, किंवा गारवड फाटीवलं मैदान इकडे घेतलं आणि मैदान बघू शकता, म्हणजे बघितलं तुम्ही काय ह्या मैदानाबद्दल?
मी पहिल्यांदा बाजीराव माने व त्यांची सर्व बाजी सॉरी बाजीराव मोठे व त्यांची अ, सर्व टीम, मोठेवाडी ग्रामस्थ, अ, तालुका माळशिरस यांना धन्यवाद देतो की माळशिरस तालुक्यात अ, जे पावसाच्या वेळेला एकच मैदान व्हायचं गारवाड पाट्याचं.
हम्म.
<clears throat> त्याचबरोबर मग ह्याने असं नियोजन केलं की चला आपलं रान आहे, थोडंसं चढ उतार आहे, रान आपण लेवलं केलं तर मग आपलं बी हे मैदान होईल.
हम्म.
रोहितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताचं हे मैदान होईल. त्याचबरोबर मग इतर मैदानाला सुद्धा आम्ही त्यांना चालना देऊ.
निय- नियमाटीनं ज्या वेळेला मैदान घेतील परमिशन काढून त्यावेळेला आम्ही त्यांना सहकार्य करू असं यांचं मत होतं. मला मग आप्पा ॲडव्होकेट आप्पासाहेब वाघमोडे यांनी चर्चा केल्यानंतर ह्यांची येऊन चर्चा केली. मी पण दोन तीन दिवस झाले ज्या ज्या वेळेला हे फोन करतील त्या त्यावेळेला मी उपस्थित राहतोय. त्यांना ते नियमावली वगैरे सगळे सांगितले की अखिल भारतीय संघटनेच्या नियमानं ते म्हणले, ते पण म्हणले की जे संघटनेचे नियम आहेत त्या नियमाला बंधन राहून आम्ही व्यवस्थित मैदान करू. ह्यात मी म्हणलं ह्यांचा म्हणजे आपला उद्देश काय काय नाही म्हणले, मोठेवाडी ग्रामस्थ असतील किंवा तालुका असेल किंवा ऑल महाराष्ट्र असेल, जे देशी गोवंश जपले जाते. पूर्वी शर्यती बंद होत्या, शर्यती चालू झाल्यानंतर आता देशी खिलार खिलार मार्केट आलेत. मी सगळ्यांना धन्यवाद देतो की देशी गोवंश अ, जपावे आणि राष्ट्रीय गोमाता डिक्लेअर व्हावी हे आपली अखिल भारतीय संघटनेची व महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याची भावना एकच होती की ट्रॅ ट्रॅक्टरला अनुदान आहे, जर्शाला अनुदान आहे, प्रत्येक विषयाला अनुदान आहे, मग देशी गोवंशला का नको? त्याच ब- झारखंडनं ज्या पद्धतीने अ, राज्यात अ, देशी गोवंश अ, गोमाता डिक्लेअर केली, त्याचप्रमाणे परवा दिवशी पशुसंवर्धन विभागाचा मी धन्यवाद देतो की राज्य शासनानं गोमाता राज्य अ, राज्यातील गोमाता म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. तर गोवंश वाढल आणि शर्यतीला चालना होईल म्हणून ह्याने एक बैल एक आदतचं मैदान ह्याने चार तारखेला ठेवलेलं आहे. तर गाडीवानांना मी विनंती करतो की सगळ्यांनी अ, नोंद करून जास्तीत जास्त मैदानाला येण्यास येण्यात यावं असे मी त्यांना माळशिरस तालुका व मोठेवाडी ग्रामस्थ येऊन विनंती करतो.
आता बघा अं, फाटीचं अंतर म्हणजे अं, फाटे इथं किती आहेत एकूण सगळे?
टोटल आपण काय केलेलं आहे, सध्या ह्यांचं आदतचं मैदान आहे. समजा गाड्या किती जमतील त्याच्यावर बक्षीस सात आहे, समजा साती साती एकोणपन्नास, चारशे नव्वद गाड्या झाल्या तर सात फाट्या चालतील. समजा जे नियम आहेत किंवा कुठनं फाट्या चालवायच्या ते अगोदर लॉट टाकायच्या अगोदर हे डिक्लेअर करतील, त्या पद्धतीने चालवतील.
बर. बर.
सात बक्षीस सात फाट्या चालतील. यांचं असं मत आलतं की सध्या आदतचं मैदान आहे, कालांतरानं समजा आता सातच फाट्या टाकल्या आणि एखादं मग ओपन वाला वाटलं इथं मैदान घ्यायचं, त्यांना वाटलं गाड्या जास्त आहेत मग सात फाट्या कसं चालणार. यांनी बिचाऱ्यांनी दहा फाट्या टाकून ठेवलेत, म्हणजे पुढचं त्यांनी अं, लक्ष केलेलं आहे किंवा ह्या गाड्यावानाला बैलगाडी शर्यतीवाल्याला एक चालना दिलेली आहे की दहा पाट्या आपण टाकायच्या. कालांतरानं आदतचं अं, मैदान आता ओपन समजा कोणाला घ्यायचं असलं दहा पाट्या त्या कुठल्याही फाट्या तुम्ही चालवू शकता.
बरं आता अं,
आणि सगळ्या फाट्यातलं अंतर पंधरा फुटाचं ठेवलेलं आहे, भरपूर पाळा येते.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट पंधरा फुटाचं अंतर ठेवलंय. काय काय ठिकाणी बारा फूट तेरा फूट असतं, पंधरा फुटाचं अंतर आहे, ह्यात फायदा काय होणार आहे?
काय काय होतं विषय माहिती आहे का, ज्या वेळेला बाहेर बाहेर आपण पंधरा फूट धरतो त्यावेळेला ट्रॅक्टरचा तास जर मारलं, माळरान जर असेल आणि मऊरान जर असेल तर दीड फूट तिकडच्या तासातील माती आणि दीड फूट इकडच्या तासाची माती, साधारण तीन चार फूट अं, अंतर जातं. मग मधला गोरज राहतो किती, अकरा ते बारा फुटाला. मग पगड फाट्या पाहिजे, जर फाट्याजवळ असल्या अकरा बारा फुटाचा आतलं जर गोरज असला, धरणार सोडणार जोट जर सहा फुटाचं एखादा साडेपाच फुटाचं असलं तर धरणार सोडायचे पाय त्या तासात जातील, परत मग निकाल द्यायला प्रॉब्लेम येते. एखादा बैल पाय पडला आणि तुझी चाकोरी बाहेरनं फिरली, त्याच्यापेक्षा फाट्या ह्या पगड असाव्यात. पंधरा ते सोळा फुटाच्या फाट्याला ठेवलं ना व्यवस्थित बैल पळतात. समजा आता आदत बैल आणि मैदा एक बैल आहे तर इकडे तिकडे जर झालं तर आतल्या जर गाडी फिरली तर रुंद असावी, हा उद्देश आहे.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट अनेक माळशिरस भाग माळशिरस भागात की हे मैदान ज्यावेळेस आपण अं, दाखवलं किंवा बाजीनाना असतील किंवा अं, त्यांची टीम असेल तर अं, मुलाखत टाकल्यानंतर काय लोकांचा फोन आला की बाबा हे मैदान होणार नाही. पण हे मैदान काय सांगताल, म्हणजे अनेक लोकांनी म्हणजे अं, एक प्रकारे ट्रोल केलं की बाबा ही मैदान होऊ शकत नाही.
परवा ॲडव्होकेट आप्पासाहेब वाघमोडेंनी मला फोन केला, यांचं त्यांचं दोघांचं चांगलं रिलेशन आहे.
हम्म.
ते म्हणले आपलं बाजीनाना मोठेंनी असं असं मैदान घेतलं, आपण जाऊया. त्या दिवशी चार पाच दिवसापूर्वी मी आलो, मी पण बघितलं थक्क झालो, कारण रानाचे लेवल म्हणा किंवा वगळी डोक्या एवढ्या वगळी होत्या.
हम्म. हम्म.
पण ते म्हणले काय ना, तुम्ही ह्यात आहे, तुम्ही आम्हाला फक्त मार्गदर्शन करा, सांगून जावा, त्या पद्धतीने केलं जाईल. आणि ऍक्च्युली दोन दिवस यांचं रात्रंदिवस दोन ट्रॅक्टर आहेत, एक जेसीबी चालू होता, त्यांनी सांगल त्या पद्धतीने उट्टे असतील, दगड असेल, लेवल असेल, भरणं असेल, सगळं रात्रंदिवस चालू आहे. आणि उन्हा तानाचं बिचारे हे दोघं तिघं प्रामाणिक इथं मैदान करतात. मला खूप म्हणजे ह्यांचं मी धन्यवाद करतो की लोक आज गुंटपाडात ठेवत नाहीत, शेती पिकवतात, पण ह्यांनी शेतकऱ्याला एक बैलगाडी शर्यतीला चालना मिळावी यासाठी हे मैदान केलंय.
बर.
मी अखिल भारतीय संघटनेच्या व बैलगाडी शर्यतीच्या सगळ्या जे उद्योग आहेत त्यांच्याकडून त्यांना धन्यवाद देतो.
किती दिवस झालं तुम्ही रातना दिवस मेहनत करताय?
साधारणतः पाच सहा दिवस झाले, रात्रंदिवस.
पाच सहा दिवस रातना दिवस. म- बैल मालकांना काय आव्हान कराल?
गाड्या जास्तीत जास्त न- वेळेत नोंद करून घ्याव्या त्या आणि अं, जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करावं मैदानाला.
बर. तर मित्रांनो बघू शकता आपण अं, व्हिडिओच्या माध्यमातून फाटी दावूया. तर सरपंच आहे तिकडे, अं, तर काय सांगचाल सरपंच?
अण्णांनी भरपूर कष्ट केलं पाच सहा दिवस, अतिशय धडपडून त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं आणि मैदान चांगल्या पद्धतीने करतील आणि होणार आहे.
हा.
आम्ही आमची बी त्यांना पाठीमागं त्यांना बी पाठ पाठिंबा आहे आमचा बी.
ओके. तर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून फाटी दाव्या. धन्यवाद.